नमस्कार मित्रांनो, माझे नाव प्रगती प्रवीण शेरकर आहे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकेनलगाव असे आहे. मी हे पुस्तक वाचले आहे. या पुस्तकाचे नाव आहे आई आली आहे. या पुस्तकाचे लेखक आहेत पा पी घरत. या पुस्तकामध्ये खूप छान छान गोष्टी आहेत. त्यातील खूप छान गोष्टी खूप छान गोष्टी आहेत. त्यातील एक एक ताराबाई मोडक नावाच्या महिला होत्या. त्यांना एक ताराबाई नावाच्या एक ताराबाई मोडक नाव मोडक नावाच्या महिला होत्या. त्यांना त्यांना बालवाडी उघडायची त्याला त्यांना बालवाडी उघडायची होती. त्यांना बालवाडी सुरू करायची होती. आणि तेव्हा आणि तेव्हा आणि तेव्हा मुलांना बालवाडीमध्ये पाठवत बालवाडीमध्ये व शाळेमध्ये शिकण्यासाठी पाठवत नसे. त्यामुळे त्यामुळे ताराबाई ताराबाई मोडक यांनी असा विचार केला की की मुलांसाठी बालवाडी उघडायची. परंतु तेव्हा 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 मान तेव्हा डोंगरावर तेव्हा डोंगरावर मानव वस्ती करून राहत होते आणि त्या वस्त्यांना पाडा असे म्हणत होते. ते त्या पाड्याचे वेगवेगळे नाव होते आणि वेगवेगळे नाव होते. ते तेव्हा तिथे मुले दिवसभर मजा मस्तीच करायचे. त्यांना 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 शिक्षण म्हणजे काय हे काहीच माहीत नव्हते. त्यांना शिक्षण म्हणजे काय काहीच माहीत नव्हते काहीच माहीत नव्हते. ताराबाई मोडक ताराबाई मोडक यांनी असा विचार केला की मुलांसाठी बालवाडी उघडायची आणि त्यामुळे त्या त्यासाठी त्या खूप प्रयत्न करत होत्या. त्यांनी त्यांनी खूप प्रयत्न सुरूच ठेवले आणि त्यांनी खूप प्रयत्न सुरूच ठेवले आणि नंतर त्या नंतर त्या त्या नंतर त्या ताराबाई मोडकचे काही माणसे त्या त्या पाड्यामध्ये गेले. वेगवेगळ्या वेगवेगळ्या पाड्यांमध्ये जाऊन वेगवेगळ्या पाड्यामध्ये जाऊन त्यांनी वेगवेगळ्या पाड्यामध्ये जाऊन त्यांनी स सर्व वेगवे वेगवेगळ्या पाड्यामध्ये जाऊन त्या पाड्यातल्या घरामध्ये जाऊन वेगवेगळ्या वेगवेगळ्या माणसांनी स वेगवेगळ्या वेगवेगळ्या ताराबाई मो ताराबाई मोडक यांनी विविध माणस विविध माणसा विविध माणसांना ते क कार्य करण्यासाठी पाठवले होते आणि ते सर्वजण त्या पाड्यामध्ये सर्वांच्या घरी गेले आणि तिथे ते म्हणाले की आणि तेव्हा ते आणि तेव्हा ता आणि तेव्हा ताराबाई मोडकचे सर्व सर्व नोक सर्व माणसे म्ह त्यांना म्हणाले की तुमच्या मुलांना शा तुमच्या मुलांना बालवाडीमध्ये पाठवाल का? परंतु ते परंतु ते ते म्हणाले की नाही, आम्ही पाठवू शकत नाही, कारण की आम्हाला खूप आम्हाला खूप का आम्हाला खूप कामं आम्हाला खूप कार्य आम्हाला खूप का काम करावे लागतात आणि आमच्या मुलांनासुद्धा मुलांनासुद्धा आमच्या मुलांनासुद्धा शेतामध्ये न्यावं लागतं आणि त्यामुळे आणि त्यामुळे आणि त्यामुळे आम्ही त्यांना शाळेमध्ये पाठवू शकत नाही. त्यांनी हेच काम केले हे त्यांच्यासाठी खूप मोठे आहे आणि त्यामुळे आम्ही आम्ही त्यांना पाठवणार नाही. परंतु सर्व सर्व पाड्यातील सर्व लोक तसे म्हणाले आणि त्यामुळे आणि त्यामुळे ता आणि त्यामुळे ताराबाई मोडक ह्या दुःखी झाल्या. त्यांनी त्यांनी इतर सर्वांना ते इतर सर्व इतर सर्व माणसांना त्यांनी सांगितले की त्या त्या लहान मुलांना तुम्ही विचारा की तू तुम्हाला तुम्हाला बालवाडीमध्ये यायला आवडेल की नाही. आणि त्या बालवाडीमध्ये त्या बालवाडीमध्ये त्या बालवाडीमध्ये उजळणी सर्व काही शिकवले जाते. छान छान गोष्टी सांगितल्या जातात आणि छान छान गोष्टी सांगितल्या जातात. हे सर्व काही त्यांनी त्यांनी लहान मुलांना सांगितले. पण लहान मुले म्हणाले पण लहान मुले म्हणाले की आम्हाला की आम लहान मुले म्हणाले की आम्हाला आम्हाला खेळायलाच खूप मजा येते आणि आम्हाला ते फार आवडते. त्यामुळे आम्ही आम्ही त्या बालवाडीमध्ये येऊ शकणार नाही. तेव्हा तेव्हा ताराबाई मोडक खूप दुःखी झाल्या आणि त्या झाल्या आणि त्या म्हणाल्या आणि त्या आणि त्या म्हणाल्या की की बालवाडीमध्ये बालवाडीमध्ये सुद्धा खेळ घेतले जातात. त्या तेथेसुद्धा खेळ घेतले जातात. छान छान गोष्टी शिकवल्या जातात आणि तेथेसुद्धा छान छान गोष्टी शिकवल्या जातात, खेळ घेतले जातात आणि आणि तुम्हाला रमेल असे खेळसुद्धा असतात. त्यामुळे तुम्ही बालवाडीमध्ये या. आणि तेव्हा आणि तेव्हा मुलांनी आणि तेव्हा मुलांनी तेथे जाण्यासाठी सुरुवात केली आणि नंतर मुले दररोज आणि मुले दररोज तिथे जाऊ लागले. त्यांना त्याची खूप आवड निर्माण झाली आणि आणि तेव्हा आणि तेव्हा त्यांना आणि तेव्हा त्यांना बालवाडी आणि आणि चौदा आणि चौदा सप्टेंबर एकोणीसशे एकोणीसशे चौऱ्याण्णव एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी बालवाडी बालवाडीची स्था बालवाडीची स्थापना सु झाली. म्हणजेच की ते तेव्हापासून बालवाडी बालवाड्या सुरू झाल्या आणि तेव्हा तेव्हा मुलांना आणि तेव्हा मुलांना मुलांना त्या बालवाडीमध्ये जाण्याची खूप आवड निर्माण झाली आणि ते दररोज त्या बालवाडीमध्ये जाऊ लागले. धन्यवाद.